निर्भीड निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News.
साकूर गावात मोबाईल शोरूमचे भव्य दालन. पैसे नाहीत चिंता कशाला, अगदी अल्प दरात घेऊन जा आपला आवडता आयफोन. यासाठी एकदा अवश्य भेट द्या. जय माता दी मोबाईल शॉपी या ठिकाणी मोबाईल रिपेअरिंग तसेच सर्व सॉफ्टवेअर व हार्ड डिस्कचे काम अगदी अल्प दरात करून मिळेल. ठिकाण साकूर बस स्टँड समोर साकूर. संपर्क अठ्ठ्याण्णव नव्वद एकतीस पन्नास पन्नास.
नमस्कार, मी सहदेव जाधव. आपण पाहत आहात Rajsatta News. तरुणांनो, लग्न करताय? सावधान, शुभमंगल सावधान तुम्हाला अडचणीत आणतंय. राहुरी शहरातील कनगर रोड परिसरात रहिवासी असलेल्या तरुणाशी जळगाव येथील तरुणीचा विवाह लावून देण्यात आला होता. परंतु लग्नानंतर दोन दिवसांनी नवरीला घ्यायला थेट पोलीस पोहोचले. तेव्हा आपली फसवणूक झाल्याचं नवरदेवाकडील लोकांच्या लक्षात आलं. या घटनेतील एक तीस वर्षीय शेतकरी तरुण राहुरी शहरातील कनगर रोड परिसरात आपल्या कुटुंबासह राहतो. बऱ्याच दिवसांपासून तो लग्नासाठी मुलगी शोधत होता. याचा गैरफायदा घेऊन राहता येथील एका एजंटने त्याला मुलगी दाखवली. ही मुलगी नेवासा येथील असल्याचं सांगितलं गेलं. मुलाची पसंती झाल्यानंतर एजंटने नवरदेवाकडून तब्बल अडीच लाख रुपये घेतले व राहता येथे दोनशे ते तीनशे नातेवाईक व मित्रपरिवाराच्या उपस्थितीत लग्न लावून दिलं. या घटनेतील नवरी मुलगी ही मूळची जळगाव येथील असून तिच्या आई व मामाने जळगाव पोलीस ठाण्यात आठ ते दहा दिवसांपूर्वी मुलीचं अपहरण झाल्याचा गुन्हा दाखल केला होता. त्यानुसार जळगाव येथील पोलीस पथक तरुणीचा शोध घेत होतं. राहुरी येथे आले आणि नवरदेव मुलाच्या घरातूनच तरुणीला ताब्यात घेण्यात आले. दोन दिवसांपूर्वी लग्न झालेल्या नवरीला घ्यायला पोलीस पथक आल्यानं नवरदेवासह त्याच्या नातेवाईक भयभीत झाले होते. पोलीस पथकानं नवरी व नवरदेवाला ताब्यात घेऊन पोलीस कारवाई केली आहे. त्यानंतर मात्र राहुरी पोलीस पथकाकडून तरुणीला जळगाव येथील पोलीस पथकाच्या ताब्यात देण्यात आले. नंतर जळगाव येथील पोलीस पथक तरुणीला घेऊन रवाना झाले. या दरम्यान आपली अडीच लाखाची फसवणूक झाल्याचं नवरदेव व त्याच्या नातेवाईकांच्या लक्षात आले. सध्या सर्वत्र नवरी मुलगी भेटणं अवघड होऊन बसलंय. याचा गैरफायदा घेऊन काही फसवणूक करणाऱ्या टोळ्या मात्र सक्रिय झाल्यात. लग्नासाठी नवरी मुलगी दाखवतो असे सांगून नवरदेवासह त्याच्या नातेवाईकांची फसवणूक होत आहे. नवरी मुलगी पाहताना त्या मुलीबाबत तसेच तिच्या नातेवाईकांबाबत सविस्तर चौकशी करून लग्न करावं असं पोलीस प्रशासनाकडून आवाहन करण्यात आलं आहे. Rajsatta News bureau, Rahuri.
साकूरचा प्रसिद्ध अमृतुल्य चहा म्हणजे पवार चहा तसेच महालक्ष्मी रेस्टॉरंट. शाकाहारी जेवणाची उत्तम सोय. पत्ता साकूर चौफुली साकूर. प्रोप्रायटर विकास किसन पवार.